ठाण्यात रेल्वेची सुरक्षा भिंत पडली वयोवृद्ध पादचारी जखमी चेंदणी कोळीवाडा दत्तमंदिर रोड या ठिकाणी असलेल्या पीरबाबा दरगा येथील प्लॅटफॉर्म क्रमांक दोन जवळील रेल्वेची सुरक्षा भिंत पडल्याची घटना शुक्रवारी दुपारी पावणे अकरा वाजण्याच्या सुमारास समोर आली या घटनेत तिथून जाणारे नरेंद्र कोळी बासष्ट वर्ष हे जखमी झाले असून त्यांच्या डाव्या पायाला दुखापत झाली आहे तसेच त्यांना उपचारार्थ कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे तर पडलेली सुरक्षा भिंत ही अंदाजे साठ फूट लांब आणि वीस फूट उंच असल्याची माहिती ठाणे महापालिका आपत्ती व्यवस्थापन अधिकाऱ्याने दिली ठाणे रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्म क्रमांक दोन जवळील रेल्वेची सुरक्षा भिंत पडून एक जण जखमी झाल्याची माहिती स्वच्छता निरीक्षक पंकज साळवी यांनी ठाणे महापालिका आपत्ती व्यवस्थापन कक्षाला दिली या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी महापालिका उपायुक्त शंकर पाटोळे ठाणे रेल्वे स्टेशन मास्टर केशव तावडे यांच्यासह आपत्ती व्यवस्थापन अधिकारी कर्मचारी आणि अग्निशमन दलाच्या जवानांनी धाव घेतली तसेच सुरक्षेच्या कारणास्तव आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी धोकापट्टी लावून बॅरिगेटिंग करण्यात आल्याची माहिती आपत्ती व्यवस्थापन अधिकाऱ्यांनी दिली